या ठिकाणी मला सारखा डिक्लेअर झाला सुरुवातीला कोर्टाच्या निर्णयानंतर आपल्याला वाटलं होतं कि दोतीस फेब्रुवारीच्या मेनला काहीतरी मिळून जाते किंवा असं वातावरण वाटत आणि अचानक पण पाच वाजता निवडणुका डिक्लेअर झाल्या मग मागच्या अर्धा दिवसापूर्वी एक महिन्या महिन्यापासून सुमित मला अनेक वेळा वेळासाहेबतील गावात जेवायला तरी या पुढे घातला तर या आता तारखा मला वाटतं एक दोन तारखा आपल्या पुढे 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 घात चाललेल आणि नेमकं मागच्या आठवड्यात मी घेत असताना मला ते सोळा तारखेला आमचं फायनल झाडलो होत आणि नेमकं काही निवडणुका मेळावा पण त्याच निमित्तानं घेऊन टाकूया आणि त्या दृष्टीनं हा मेळावा ठरल्यानंतर तुम्ही सगळे जण मंडळी मला वाटते काम फाडवा दिवशी मेळावा घेवा असं खायला सुरुवातीला जेवणाचाच कार्यक्रम माझा होता मग त्यानंतर सगळ्यांच फोनवरचे निरपवर तुम्ही सगळी मंडळी या भागातली या गटातले कार्यकर्ते सगळे उपस्थित राहिला त्याबद्दल प्रथमता सगळ्यांचं मी या ठिकाणी स्वागत करतो तुम्हा सगळ्यांना धन्यवाद देतो सुमितने चांगली व्यवस्था या ठिकाणी केली त्यालाही आपल्या सगळ्याच्या या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो उद्याची होणारी निवडणूक आपण राष्ट्रवादी काँग्रेसच्या चिन्हावरती या ठिकाणी लढतो विधानसभेवर आपण अपक्ष निवडणूक लढली होती सगळ्या कार्यकर्त्यांचंही म्हणणं की त्यावेळेस वातावरण मराठा आंदोलनाचे परिणाम वेगवेगळ्या पद्धतीने समाजामध्ये झालेले वातावरण आणि माहितीच्या सगळ्याच वाटत होते की माहितीच्या ह्याच्यावरती लोकांची खूप नाराजी तुम्ही सगळ्या कार्यकर्त्याला ज्यावेळेस मी विचारलं जाऊगाव सगळेजण घेऊन बोलवून मी विचारत होतो की काय करावं आणि प्रत्येकाची धारणा होती की अपक्षला राहावं तसं प्रकारचे सर्वेही सांगत होते आणि म्हणूनही ज्यावेळेस चर्चेत झाले त्यावेळेस असेच ठरले की अगं डिवायडेशन झाल्याशिवाय आपल्याला चान्स मिळत नाही असं असे सर्वेचे रिपोर्ट आलेले होते त्यामुळे आपण त्यावेळेस अपक्ष लढलो ठीक आहे निवडणुका येत बातवेत सगळेच निर्णय काय निवडणुकीमध्ये शंभर टक्के आपल्या सक्षेप सूची असलंच सामाजिक राजकीय क्षेत्रामध्ये हे चालतच राहणार आहे शंभर टक्के तर आहे तुम्ही हा काय सांगतो घेऊन घेऊन आलेले आहात आणि तुम्ही काय कधी शक्यच होणार नाही असंही म्हणण्यात काय अर्थ नाही शेवटी प्रयत्न करत राहणार त्याचा स्थायी भाव असतो आणि त्या दृष्टीनं आता विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपला त्या ठिकाणी पराभव झाला तरी सुद्धा पुढे जाऊन तुम्ही बघितलं असेल कि बाबा दोन हजार चौदाच्या विधानसभेच्या निवडणुकीपासून माझा करमाळा तालुक्याचा संबंध आला थोडक्या मतामध्ये दोन हजार एकवीसच्या मतामध्ये त्या ठिकाणी भूमिका घेऊन काम करायला सुरुवात केली सुदैवानं आपल्याला जिल्हा परिषदेचा अध्यक्ष पद मिळालं त्यातून ज्या तालुक्याच्या काही विकासाच्या प्रक्रियेमध्ये सरकार करायचं आपल्याला करता आली माझं जे राजकारण आहे ते मी विकासावरती राजकारण करतो मी कुठल्या जातीवरती तुम्ही कधी राजकारण करत नाही आणि मग चौदाच्या नंतर जिल्हा परिषदेच्या माध्यमात काही आपल्याला संधी मिळाली ते आपण काम करत गेलं पुन्हा एकोणीस मी एकोणीस हजार मतावरनं मला जो एकोणचाळीस हजार मत याच तालुक्याने दिली त्यातनं पुन्हा मला थोडक्या मताने त्या ठिकाणी आमदार म्हणून काम करायची संधी मिळाली पण तुम्ही बघितलं असेल की एकोणीस ते चोवीस तसं कधी नव्हतं ते वर्ष तस बघितलं तर कोविड सारखं संकट असेल राजकीय अस्थिरता इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये कुठल्याच पंचवार्षिक मध्ये नसेल बघितली आतापर्यंत पंचवार्षिक मध्ये एवढी राजकीय अस्थिरता नाही बघितलेली कधी आपण कोविडचं दोन वर्ष संकट असेल पण त्याच्या अगोदर ज्या आमदारांना निवडून दिलं तर चौदा ते एकोणीस मध्ये त्यावेळेस मात्र स्थिर सरकार होतं बघितलं का तुम्ही आज जिबात पाच वर्ष मंत्री सुद्धा कुठला मला वाटतं झाला नाही भाजपचा आणि उद्धव साहेबांचं सरकार त्यावेळेस होत स्थिर सरकार होत पण त्याच्यामध्ये किती कामं झाली हाही त्या ठिकाणी लोकांनी विचार करण्यासारखा विषय आहे आणि एकोणीसशे चोवीस मध्ये मी करत असताना माझ्या मालेक माझ्याकडे जबाबदारी देत असताना दोन वर्ष कोविडची बघता राजकीय अस्थिरचं बघता तरी सुद्धा या तालुक्यातल्या महत्वाच्या सगळ्या प्रश्नांची सोडवून करायचा मी प्रामाणिकपणे प्रयत्न केला त्यामध्ये तुमच्या इकडच्या महत्वाचं कात्रज सब स्टेशन असेल एमसीबीच्या बाबतीत तर माझ्या एवढी कधीच मागच्या दहा वर्षात कधी कामं झाले नाही म्हणजे नुसता ऍडिशनल नाही कात्रज ऍडिशनल होता कुंती ऍडिशनल होता राजुरी स्टेशन होत रायगाव स्टेशन होतं पलीकडे पाडे ऍडिशनल होता तिकडं कोळगाव वरती प्रश्न होता कोळगावला चारच खिंगणी होत बीट होत असे आवाटी होत त्याच्यानंतर आवाटीच सबस्टेशन होत राजुरीचं होतं आता वांगी दोनचा आपण त्यावेळेस पाठपुरावा करतोय ते आता शेवटच्या शेत मध्ये आलेला आहे म्हणजे मिसवीच्या बाबतीत सुद्धा आपण चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी न्याय द्यायची भूमिका घेतली की जे वीस वीस वर्षाची आता वाले मला सांगत होते की आम्ही वीस पंचवीस वर्षापासून सबस्टेशन मागतोय रायगाव वाले सांगतात पन्नास वर्षापासून मागतोय तुम्हीच सांगत होतो पन्नास वर्षापासून आम्ही सबस्क्रिप्शन मागतो हे जे असे प्रकारचे विषय होते जात टेंभुर्णे असेल दिक्सलचा पूल असेल दहिगाव उपसा सिंचन जे आमच्या सिनेमाडा योजनेबरोबरची योजना होती ती योजना असेल त्याच्यानंतर आपल्याकडे हॉस्पिटलच्या बाबतीत आपल्या मध्ये आपण शंभर बेडचं हॉस्पिटल केलेलं असेल अशा पद्धतीचे जे जुने जुने विषय होते तर त्या विषयाला न्याय द्यायचा प्रयत्न आपण त्या ठिकाणी केला बैगावच्या कोकडीच्या संदर्भात मागा लक्ष्मण उल्लेख केला कोकडीच्या बाबतीत आपण अतिशय चांगल्या पद्धतीने त्याच्यामध्ये काम केलेलं आहे की जे मागचं कोणी त्यामध्ये एक रेट सुद्धा काढल्यावरती तुम्हाला दिसणार नाही फक्त तरी फोटो दिसत फक्त एक त्या रिठेवाडीचा सिंचन करा आणि त्याच्यावर रेकॉर्ड वरती त्या ऑफिसला कुठेही काही दिसणार नाही अशा पद्धतीने हे जे महत्वाचे प्रश्न होते ते प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला आणि मी या ठिकाणी नम्रपणे सांगितली ह्या गोष्टी कशासाठी सांगतोय मी जे राजकारण करतोय ते विकासाचं राजकारण करतोय आणि ही सगळी मंडळी राजकारण करते ते सत्तेचं राजकारण करते आणि त्यातनं तुम्ही बघितलं असेल की आघाड्या ह्या मी दोन हजार चौदा ला आल्यापासून आता ह्यांचे दोन दोन इडे सुरू झाले आहेत एकमेकांच्या युतीचे जवळ आलेत पुन्हा बाहेर गेलेत पुन्हा आता आलेत पुन्हा बाहेर आज चाललेत ह्या पद्धतीनं फसवणूक होत चालली ती लोकांची फसवणूक होत चालली किंवा हे प्रश्न जुने मी इथं आल्यापासून जे चाळीस चाळीस पन्नास पन्नास वर्षाचे प्रश्न या ठिकाणी त्याला न्याय द्यायची भूमिका घेतली पण दुर्दैवानं आज अशी परिस्थिती आहे आता चुंबडीतलं असेल वातावरण कसं आहे ते तालुक्यातलं वातावरण आता ला माझी आमदार केली काय परिस्थिती झाली अधिकाऱ्यामध्ये हप्ते तुम्हाला मिळत नाहीत खंजनी मिळत नाही ऊस वाळू काढून देत नाही पण तुम्ही हा करून आणायला अधिकाऱ्यावर विकासासाठी आणायला तालुक्याच्या विकासाला अधिकारी कमी पडतात तर तुमच्या विकासाला कमी पडते म्हणून मी करायला ह्या गोष्टीचा विचार करणं काळामध्ये मतदार बंधू भगिनीने ह्याच्यामध्ये विचार करण्याची गरज आहे असं माझं मत आहे आज मी आणलेली कामं मला सांगा जातेगाव टीम भरणी रस्त्याचं काम चौदाशे कोटीचं त्याचं टेन झालं अजून काम होत नाही कारण हिशोबच घेतलाय ना तुमचा पुलाचं का बंद पडलंय त्या कॉन्ट्रॅक्टर असतो मी तिकडे प्रशासकीय केंद्र केलंय भूमिपूजन केलंय त्या कॉन्ट्रॅक्टरनं न बिलो काम घेतलंय त्याला आता जागा बदलायची म्हणजे दुसरंच कारण नाही त्याच्या मागे पण त्याला जागा बदलायची म्हणून थांबवून ठेवतो तेना आता सात टक्क्यां आता जाऊन मला म्हणजे मी शंभर कॉटचा हॉस्पिटल मी जोपर्यंत होतो तोपर्यंत एवढ्या स्पीड मध्ये ते काम चालू होत तर त्याच्यामध्ये शंभर कॉटचा हॉस्पिटल आपण जोपर्यंत होतो तोपर्यंत व्यवस्थितपणे चालू होतो आपण त्या कॉन्ट्रॅक्टरला लोक वेगळ्या पद्धतीने थांबवलं ते काम बंद आहे फक्त चालू आहे ती कुठलं चालू आहे नगरपालिकेची इमारतीच तीच परिस्थिती आहे नगरपालिकेच्या टाउन हॉलची तीच परिस्थिती आहे हॅमचं चालू आहे म्हणजे ह्याचं कॉन्ट्रॅक्टर जाऊन भेटून आलाय म्हणून चालू आहे हा हा त्याच्यामुळं हा त्याच्यामुळं चालू आहे ते म्हणजे तेही लक्षात घ्या तुम्ही की तेवढंच काम कामकाजसाठी चालू ठेवलंय तर ते भेटून आलाय म्हणून चालू ठेवलंय म्हणजे ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये तुम्ही बघितलं असेल की बाबा काम सगळी कशासाठी थांबवली काम आज एकशे सोळा कोटी झालेलं आहे त्याची पायफ तुम्ही ह्याही गोष्टीचा विचार काळामध्ये केला पाहिजे असं या निमित्तानं आपल्याला म्हटलं ज्यांनी आज सव्वा वर्ष झालंय किती विकास निधी आला तालुक्यामध्ये माझ्या कालावधीमध्ये कोविडचे दोन वर्ष सोडता प्रत्येक अधिवेशनात म्हणजे तुमचं हिवाळी अधिवेशन अधिवेशन परिवेशन द्या आणि बजेटचं अधिवेशन या तिन्ही अधिवेशनामध्ये काही ना काही प्रमाणामध्ये आपल्याला तालुक्याला विकासाला पैसे मिळत होते आज सव्वा वर्ष झालं बजेटचं पहिलं अधिवेशन झालं आता दुसरं अधिवेशन बजेटचं येतं फेब्रुवारी मध्ये सत्तावीस अठ्ठावीस फेब्रुवारीला बजेट वार्षिक बजेट असत आता त्यात तरी किती देवा लागणार आहे माहिती नाही म्हणजे ह्या सगळ्या गोष्टीचा विचार भविष्य काळामध्ये केला पाहिजे असं माझं मत आहे आबांनी सांगितलेलं या परिसरामध्ये कोकडीला पाण्याची फार मोठी गरज आहे आणि आबा त्याला व्यवस्थितपणे त्याला मान्य केली पाहिजे कुकडीचं कौतुक मी पण ऐकतोय म्हणजे कधीपासून चला कोकडीचा विषय हा म्हणजे मी चा आल्यानंतर सांगते की चाळीस वर्षापासून हे सोसाय तेव्हा ते कोणदवडीचा बॉक् त्याला मीच त्याला वीस वर्षानंतर माझ्यात का हा? बारा कोटीचा तो बोगदा होता बारा साडे बारा कोटी रुपयाचा खालच्या गावाला बोगदा झाला दुसरं कोकडीच्या बाबतीमध्ये अतिशय डोळसपणे आपण त्यामध्ये व्यवस्थितपणे मांडली कारण गोंधळ काय होत होता की आता नवीन पाणी गेलं तर पाणी कुठं शिल्लक आपण काय त्याच्यामध्ये सांगितलं की बाबा हा या पाण्यामध्ये उजनीच आणि त्याचं एकच आहे तेच पाणी आम्हाला उजनीत सोडून द्या पाच कारणामधन जे पाणी करमासाठी राखत आहे ते उजनीत सोडणार आम्ही उजनीतच पाणी ते उचल उचलतो आता नवीन योजना जर तुम्ही वेगळी करायची म्हणलं तर त्याला पुन्हा सगळ्या गोष्टी आल्या एच सी डब्ल्यू सी पासून त्याच्या मान्यता आल्या तुमचक पाणी वाटप आलं पुन्हा मंत्रिमंडळाच्या बैठका आल्या मी त्याच्यामध्ये दोन्ही विषय आमच्याकडचे म्हणजे सीमामध्ये जे आमचे सी, कुर्दू आंबार आम पिपळकोटे ही गाव राहिली गा होती त्यालाही व्यवस्थितपणे असा मार्ग चालला की पहिल्या ह्याच्यामधलं जे पाणी शिल्लक आहे ते पाणी रेकॉर्ड वरती शिल्लक राहिलेलं पाणी आम्ही ह्या या गावाला देतो आणि ते करत असताना अजून शेवटची योजना फायनल झाली नव्हती आमची फायनल न करता तिसरा आम्ही सुक्रमा सुरू केला सिनामारा उत्साईन या तिसऱ्या मध्ये ही सर्व कारण की सेम पद्धत मी इतर बाबतीत पण वापरली त्याचं कारण असं होतं की त्याच्या अधिकार ईडीलाय शीला महामार्थ अधिकार आहेत पाणीचं शिल्लक असेल तुमचं पाणी मागत असाल तर तुम्हाला वरती जावं लागतं फक्त आता या सर्वेच्या पर्यंत जे नेऊन ठेवलं होतं तर त्याला सिंचनातलं जे काय पन्नास लाख रुपये साठ लाख रुपये सर्वेसाठी यायचे आपण टेक्निकल त्याचा फिजिबिलिटी अहवाल आपण डिपार्टमेंट कडनं करून घेतला असतो आणि अधिकृतपणे ज्यावेळेस आपल्याला त्याचा सुधारित कशाचे मध्ये खरंच समावेश करायचा त्यावेळेस तुम्हाला अधिकृतपणे त्याचं सर्वेच केंद्र काढून घ्यावं लागतं आणि ते सर्वेचं केंद्र काढून घेण्यापर्यंत आपण ते ठेवलं होतं त्याच्यावरती आज नुसतं का झाली आणि कोकणीचं खायनरी झालं पण मला नाही वाटत की त्यातलं म्हणजे व्यवस्थितपणे कायदेशीरित्या त्या वर्तन तुलने मला स्वतःला